ए ही कोणतीही परिमेय संख्या व यम ही नैसर्गिक संख्या असेल तर ए गुणिला ए गुणिला ए गुणिला यम वेळा हा गुणाकार a raise to the power m असा लिहितात. म्हणजे म्हणायचं काय आहे एवढं सगळं की हा जो ए आहे तो किती वेळा आहे, तर इथं जी गोष्ट लिहिलेली आहे ती वेळा म्हणजे याला आपण साध्या भाषेत म्हणूया आपल्या याच्यात तर किती टाइम्स मध्ये आहे, किती वेळा एखादी गोष्ट आहे, तर काय किती वेळा आहे ते म्हणजे पाया किती वेळा आहे हे इंडेक्सनं दाखवले जातात. म्हणजे वरचा जो घातांक असतो, म्हणजे आपण साध्या भाषेत नाही का म्हणूया काय की या वरच्याला आपण काय म्हणत असतो, काय म्हणतो वरच्याला?
इंडेक्स.
मराठीमध्ये घातांक म्हणतो आणि याला पाया, घात आणि पाया.
पाय.
आता मला सांगा, तुम्ही जेव्हा लक्षात ठेवा की वरचा जो असतो की साध्या ह्याच्यात नाही काय करूया आपण, एक माणूस आहे, याला आपण काय केली, एक टोपी घातली समजा, ओके. हा माणूस आहे आणि याला काय केली आपण, एक कॅप. कॅप म्हणजे काय? जी टोपी असते त्या टोपीलाच आपण काय म्हणणार आहोत, यम म्हणणार आहोत. यम म्हणजे ज्याला आपण म्हणूया घातांक. मग लक्षात ठेवायचं की जे डोक्यावरचं असतं त्याला घातांक म्हणायचं. काय म्हणायचं? घातांक. आणि खाली जे काय राहते, तुम्ही मंदिर बघितलं किंवा कुठलं एखादी बिल्डिंग असते की नाही, ही बिल्डिंग आहे समजा, आणि हे इथला जो पोर्शन आहे जमीन आहे, या जमिनीच्या आतमध्ये एक लपलेली गोष्ट आहे, ती अशी असते आणि याच्यावरच या पिलरवरच नाही का सगळी बिल्डिंग उभी राहते. आणि जे हे जमिनीच्या आतमध्ये लपलेलं असतं ना, म्हणजे खालच्या भागात आहे, आणि जे खाली आहे तो पाया असतो. आपले पाय कुठे आहेत बघा बरं, खाली आहेत. याचा अर्थ कुठलाही अंक समजा आता 3 raise to the power 5, हा खालचा तो पाया, खालचा तो पाया आणि वरचा घातांक. घातांक म्हणजे डोक्यावरची टोपी. काय? टोपी. लक्षात ठेवायचं आपल्या इथं. आता for example 3 raise to the power 9, 2 raise to the power 2, 6 raise to the power 5. याचा अर्थ हा काय आहे? ओके. 2 काय आहे? 6, 9, 2, 5. याचा अर्थ वरच्या टोप्या म्हणजे घातांक आणि खालचं जे आहे ते